रा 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 रा. <laughs> मला एवढं हसायला येतं ना मंडळी. जिसका मुझे था इंतजार, जिसके लिए दिल था बेकरार, वो घडी आ गई आ गई आज. vahinabaai की बैंड बजाना है और मरना नहीं है, सिर्फ मारना है. नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर मला ना अजिबात आणि अजिबात मला असं आवडत नाही हा, असं म्हणजे माझं असं कधीच नसतं की असं दुसऱ्यांच्या असं प्रॉब्लेममध्ये वगैरे मी माझं सुख शोधते वगैरे, असं इतकी सॅडेस्ट मी नाही आहे. पण पण जे लोक ना असे उडत असतात, असे उडत असतात, असे धपकन तोंडावर पडतात ना, तर मला खूप मस्त वाटतं एकदम. दुसऱ्याच्या भोवती ट्रॅप रस्ता रस्ता स्वतःभोवतीच हे लोक गुंडाळून घेतात. आता सोडव स्वतःला. आणि म्हणूनच मी ती स्टार्टिंगची म्युझिक दिली होती, रा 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 रा, फुल एकदम एक नंबर. बोंबले बोंबले, कुडोस टू you. म्हणजे आज तर आहे ना बोंबले तुने दिल जीत लिया. पण असं नको समजू की मी तुला रोस्ट नाही करणार, ते करणारच. मी तर तुला नेहमीच तुझ्या तुझ्या कंटेंटवरच, म्हणजे not only तुला, मी सर्वांनाच त्यांच्या कंटेंटवरच रोस्ट करत आले आहे. अनलेस कोणी माझ्या फाटक्यात गेलं आहे है ना. तर माझ्या जर असं कोण चोंबडेपणा करतं ना, तर त्यांनी समजून जा की बॉस कर्मा रिटर्न्स. कर्मा मावशीकडे जाऊन आलेलीस ना, खरं खरं सांग बाई, गेले तीस की नाही हां सुट्टी घेऊन कुठे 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 जायचं भेटायला, हा कुठं कुठं जायचं भेटायला. आजकाल इंट्रोडक्शन द्यायला लागले, काय काय ते लावले फोटो बिट्टो, मला काही येत नाही, मला काही येत नाही. हां, आणि ते एकदम स्टार्टिंगचं असं लावलं आहे ना, आपलं चॅनलचं थीम काहीतरी बनवलं आहे, मग ते लावते. त्याच्यानंतर ते जे काय काय तू बोलली ना एकदम मोठं मोठं, ते असं मोठे मोठे आहे ना, ती किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशारवाली ना, मला बऱ्याच वेळा बोलली आहे. त्याच्यामुळे मला काही फरक नाही पडत. ज्या बायका स्वतः ज्यांचं ज्या बायका स्वतः माणूस म्हणूनच लायकीच्या नाही आहेत, ते दुसऱ्यांना तर स्त्री बीचं तर तुम्ही सोडूनच द्या. तुम्ही ते या धरती तलावर आहे ना माणूस म्हणूनच लायकीचे नाही आहात. कळते का तुम्हाला? हसायला येतोय अजून? हसायला येते का? काल खूप हसायला येत होतं ना, <laughs> मला तर खूप हसायला येते. <laughs> अजून हस ना, हस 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 ना हलकट हस.
मार रे खोपडी तोड दे साले का. असं फिल्मी डायलॉग माहिती आहे ना तुम्हाला मंडळी, उगाचच काहीतरी म्हणजे असं समजू नका की अशा आपली काय आपण लँग्वेज वगैरे आपण एकदम सांभाळूनच बोलतो. अरे डायलॉग आहे ना तो मारला, एकदम परफेक्ट सूट झाला की नाही मंडळी इथे. तर आता आपण येऊया मुद्द्यावर. मला ना काही गोष्टी क्लिअर करायच्या तिथे, आणि जे कोणी हसत होता ना त्याचे दात पण घशात घालायचेत. ऑलरेडी गेलेच आहेत, पण ते थोडेसे इकडे अडकलेत ना, त्याला अजून एक अशा टुपकन पंच मारते, म्हणजे ते एकदम घशातनं पोटातच जातील आणि पोटातनं बाहेरच येतील. असं चावतील ना बाहेर येताना, तेव्हा कळणार आहे तुला. हो ना मशाल, आता ताई विचारणार तुला मशाल, मग काय मशाल बोलणार? खुशाल आहे ना तू मशाल? आता एकदम मस्त खुशालीमध्ये राहा मस्तपैकी बायको बरोबर. हा आता फाईट डे, आता फाईट. तो मशाल सदम्यात आहे, सदम्यात गेलाय तो. कसा बघत असतो असा कॅमेराकडे, बिलकुल हलत नाही की पलके झपकवत नाही, नुसता आपला बाबा त्याला नको रे बाबा. तू काय लास्ट टाईम बोलत होती ना, ते मला असं वाटतं की तुझ्या या सगळ्या नाटकांमुळे, या थेरामुळे ना तुझ्या नवऱ्याला काहीतरी सदमा झालाय, शॉक झालाय, बिचारा काय बोलत नाही, किती कट लावावे लागतात. हो ना मशाल, हो ना मशाल, त्याच्या डोक्यावर बसतेस तू सगळ्या गोष्टीसाठी. त्याला नाही इन्व्हॉल्व व्हायचं तरी त्याला खेचून आणते, तो काय बोलत पण नाही, मग तिथे कट लावते. बोला ना तुम्ही, बोला ना तुम्ही, पण बोलतच नाही. मी काय बोलू यार, मला काय आहे काय, मला ह्याच्यात कळायचंच नाही आणि मला ह्या सगळ्या गोष्टी नकोच आहे असं त्या माणसाला वाटतं यार. दया कर त्याच्यावर. मी काय कोणाची मुलगी म्हणून चांगली आहे की कोणाची बायको म्हणून चांगली आहे की आई म्हणून आहे ते माझं मी बघून घेईन, पण तुझं काय दिसतंय ते बघ लोकांना. ते माझं तर मी चव्हाट्यावर तर नाही आणलं, तू तर आणलं पण आहे आणि अजून अजून आणते आणि ते स्पष्ट दिसतंय. त्रासलाय ग बाई तो, कुठे फसलो असं झालं त्याला. हो ना मशाल, बरोबर ना. आणि बाई ते तुझं जे मराठी आहे ना ते जरा सुधरवून घे, समजलं ना? नाही येत ना तर ते आधी ना त्याचे कुठे कोर्सेस असतात, जसे इंग्लिश स्पीकिंगचे असतात ना, ते ते तुझ्यासाठी नाही आहे, ते नेक्स्ट स्टेप आहे. तू आधी मराठी नीट बोलायला शिकून घे, कारण तुला कळतच नाही की कुठे आपण सामूहिक उच्चार म्हणजे काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये आपण बोलतो ना कलेक्टिव्ह नाऊन, ते कुठे वापरायचं आणि सिंग्युलर कुठे वापरायचं ते जरा शिकून घे. काय तो म्हणे तुम्ही आलेले माझ्याकडे, तुम्ही आलेले माझ्याकडे, तुम्ही आले शोधत शोधत मला. तुम्ही म्हणजे कोण? कोण तुम्ही? तू मला एक गोष्ट दाखव जिथे कुठे मी तुला एक एका शब्दाने तुझ्याशी बोलली असेल किंवा एका शब्दाने कुठे काय केलं असेल किंवा तुला कुठे अशी चुकून पण रिक्वेस्ट पण पाठवली असेल. काही काय बोलायचं, तुम्ही आले तुम्ही आले, फालतू काही बडबड करायची, देवाने तोंड दिलंय म्हणून. उगाचच काय पण लोकांना मिसगाईड करू नकोस. तुला थांब दाखवते मी, अजून पडलीस तिथे सडत. तुझ्यासारख्यांना ना मी उभं पण करत नाही.
ॲक्च्युली मी डिलीटच करणार होती, पण म्हटलं की करेलच ही बाई, तुला मी पहिल्यापासूनच ओळखून होती, त्याच्यामुळे ही नाटकच करेल, म्हणून मी प्रूफ म्हणून ठेवून दिलं ती ती गोष्ट अजून पण. आता करते तुला डिलीट. त्यामुळे ना बोलताना तोंड सांभाळून बोलायचं. आणि काय काय स्टोरी काय, तर हे लोकांना काहीतरी आमचं असं काढायचं होतं, मग मी ह्यांच्या मनाप्रमाणे वागली नाही असं तसं. तुला कधी एका शब्दाने तरी मी बोलली आहे का गं की कसं वा किंवा काय? तुझ्यासारख्या मी बोलली ना बाईला तर मी विचारत पण नाही. तर मी फक्त तुझ्या ह्याच्यावरच, तुझं जे थेरं चालली होती ना त्याच्यावरच बोलते, तेवढंच माझं काम आहे. मी तुला काय सांगत पण नाही, तुझ्याकडनं काय अपेक्षा पण नाही. तुझ्याकडनं लायकी आहे का तुझी अपेक्षा करण्याची? मोठी माझ्याकडनं करून गेलं चालू होते. आणि तिच्याबद्दल पण आम्हाला काय घेणं देणं नाही. मी पहिल्यापासनं बोलत आली, I am new neutral. मला कोणाचं काही घेणं देणं नाही आहे, ना हिचं ना तिचं. माझं काम आहे हे लोकं जे कंटेंट करतात किंवा जे काही दाखवतात त्याच्यावर बोलणं, फक्त दाखवतात त्याच्यावर बोलणं. मी कोणाच्या ह्याच्यात घुसत नाही. हे मी कम्युनिटीमध्ये पण लास्ट टाईम एक्सप्लेन केलं असेल, नसेल माहिती तर जाऊन बघ. कम्युनिटीमध्ये पण मी ही गोष्ट सांगितलेली की मी कोणत्याही कोणाच्याही नातेवाईकांच्या किंवा कोणाच्याही पर्सनल गोष्टी मला जाणून घेण्यात काही इंटरेस्ट पण नाही, आणि कोणा नातेवाईकांनी मला अप्रोच केलं करतच नाहीत मला तर, कारण बहुतेक त्यांना ते माहितीच आहे की मी काही त्यांना हे नाही करणार, एंटरटेन नाही करणार. म्हणून तूच एक पहिली व्यक्ती असशील जी आली होती माझ्याकडे, पण तुला पण दाखवलं मी काय काय आहे ते. त्याच्यामुळे हे तर काय बोलूच नको की काय अपेक्षा होत्या आणि काय हे होतं आणि मग ताईंचा काटा काटा, त्या ताईंचा वगैरे काटा बिट्टा काढावा ना. तुझ्यासारख्या माशाची आमच्याकडे ना अशा सडलेल्या माशाची गरज नाही आहे. आम्ही स्वतःच्या कंटेंटच्या जोरावरती, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो. आणि मुळात इथे आमची काही कोणाशी पर्सनल दुश्मनीच नाही आहे. काटा बिटा काढणं आणि हे सगळं करणं आणि त्यांचं काय हे करणं, आम आम्हाला अशी काही इच्छाच नाही आहे आणि असं काही व्हावं असं नाही आहे. ते आमचं आमचं कंटेंट आहे. आम्ही का असा विचार करू की त्यांनी नामशेष व्हावं किंवा त्यांचं हे बंद होऊन जावं? आमची काही पर्सनल दुश्मनी नाही आहे. रोस्टिंग अँड रिॲक्शन हा भाग आहे यूट्यूबचा आणि त्या अकॉर्डिंगलीच आम्ही करतोय ह्या गोष्टी. त्याच्यामुळे काय म्हणजे आउट ऑफ the way जाऊन किंवा काहीतरी करून आम्ही काहीतरी पर्सनल दुश्मनी बिश्मनी करायला इथे बसलेलो नाही आहे. तुझ्यासारखे नाही आहे थर्ड क्लास नळावर भांडणार आहे. आणि राहिला प्रश्न समोर येऊन भिडायचं वगैरे, काय शब्द आहे वा, भिडायचं भिडायचं एकदम ग, एकदम छपरी कुठची ग बाई तू, कुठल्या लेवलची आहेस ना, कळलं ते तुझ्या सगळं काही एकूणच भाषेवरनं आणि काय बोलत असते आणि काय ते चेहरा आणि काय ते हावभाव, असं डोळे मुचकवत, असं नाक उडवत. आणि ई मला तर आहे ना त्या दिवशीच्या त्या तिचा जो चेहरा आणि जे काही रूप होतं ते बघूनच मला ना एकदम आता अंगावरती असा काटा येतो आणि असं म्हणजे तसा काटा नाही, एकदम घिनवाला जो काटा असतो ना तसं काहीतरी फिलिंग येतं. म्हणजे मला असं वाटत होतं, मी त्या दिवशी पण बोलली ना मंडळी, मी म्हणत होती की हिने असं करायला पाहिजे होतं, मी जर हिच्या जागी असती तर असं केलं असतं, तसं केलं असतं, मी अजिबात खपवून गेलं घेतलं नसतं. पण मला तर आता हिच्या ह्याच्यावरून वाटते की ही बाईने ह्या बाईने तर अजिबातच खपवून घेतलं नसेल. ही बाई जर इकडे असे तमाशे करते, ज्यांच्याशी तिचा काही संबंध नाही त्यांच्याशी अशा अर्वाच्य भाषेत आणि इतक्या खालच्या थराला जाऊन ही गोष्टी करते, तर जेव्हा त्या गोष्टी घडल्या असतील, जे काही घडलं असेल तर ते तर मला आता वाटतं आपल्याला टेन पर्सेंटच माहिती आहे. पण ह्या बाईने तिकडे काय खतरनाक फालतूगिरी केली असेल आणि खूप नेक्स्ट लेवलचं हिने अपमान केला असेल आणि खूपच म्हणजे तिकडे पण ही जाऊन तेच केलं असेल तिने, ती जे सगळीकडे करते ना की माझं हे दाखवून देईल, माझी मनगटातली ताकद आणि माझे ह्याचे किती आहेत आणि मी कसं काय तुम्हाला, म्हणजे ते जे कार्ड प्ले करते ना ते कार्ड तिने आपल्या सासूसमोर पण यूज केलंच असेल याची मला पूर्ण पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच ते आता इतकं चिघळलं आहे प्रकरण. आणि मला असं वाटतं की कुठेतरी सगळ्यात जास्त दोषी कोण आहे तर हीच व्यक्ती आहे. बोंबली टेन पर्सेंट असेल, पण मी आता बोंबलीच्या जागी राहून जर विचार केला, आता मला तिची बाजू माहिती नाही आहे, पण जितक्या ह्याच्याने जर विचार केला फक्त ह्या प्रकरणापुरता मंडळी, don't take me wrong की मी बोंबलीच्या साईडने झाले वगैरे नाही, प्लीज अशा कमेंट पण करू नका आणि असं कधी होणार पण नाही. पण फक्त आणि फक्त ह्या प्रकरणाशी रिलेटेड जर बोलायचं झालं तर मला वाटतं की बोंबली डेफिनेटली ह्या सिनारिओमध्ये तरी निर्दोष आहे आणि हीच महाबिलंदर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बोंबलीने कधीच कुठेच काहीही वाच्यताच केली नाही. आज जाऊन कुठेतरी ती काहीतरी बोलली आहे, ते पण नेमक्या शब्दात आणि व्यवस्थित बोललेली आहे. ह्या उलट काल पण ही बाई जेव्हा बोलताना ते मनातून येत नव्हतं, ते फक्त आपल्याला दाखवायला आणि नाटकी करायला, कारण ती बोलता बोलता तिने तिने असं पटकन बोलून गेली आणि नंतर मग सावरत सावरत परत ताई बोलते. म्हणजे तिच्या मनात तर तेच आहे. आणि एकदा हीच बाई बोललेली ना की ती जर मला नात्याचा दर्जा देत नाही तर मग मी कशाला तिला तो दर्जा देऊ, नाही का. आणि तेव्हापासून ती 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 बोलायला लागली होती आणि मग अचानकच मग तिला असं दिद्दी आठवल्या, नाही का. त्या ह्याच्यावरूनच कळतं की कोण किती पाण्यात आहे आणि कोण किती आहे. आणि बोंबली तिला चांगलीच ओळखून आहे, डेफिनेटली आपल्यापेक्षा तर चांगलीच ओळखून आहे ना, कारण तिचा तर तिच्याशी डायरेक्ट संबंध आलाय. त्याच्यामुळेच बोंबलीने आज हे पाऊल उचललेलं आहे. कारण ही इतकी धूर्त बाई आहे, इतकी धूर्त बाई आहे की आता ती बोंबलीचा वापर करायला बघते. आता ॲक्च्युली ती बोंबलीचा वापर करायला बघते.
आणि बोंबली शहाणीच आहे ॲटलिस्ट या बाबतीत तरी, आणि त्यामुळे ती कधीच हे होऊ देणार नाही असं मला तरी वाटतं. काय उडत होती की माझं तर किती लाखामध्ये पोचेन मी, लाखामध्ये पोचेन आणि कसं, हो ना मशाल, हो ना लाखामध्ये, आता तुला लाखामध्ये पोचवणार बघ, पोचणार तू आता एकदम मस्तपैकी. या धप, अय ग लागलं ग जोरात पटली. जोर का झटका है जोरों से लगा आ लगा. हो ना मशाल, पाहिजेल आहे ना, पाहिजेल आहे ना, ऑक्टोंबर पाहिजेल आहे. बाकी प्रायव्हसीचं तर तुम्ही बघितलंच मंडळी, काल मी टाकलं होतं कम्युनिटीला, ज्या लोकांनी नाही बघितलं त्यांनी जाऊन कम्युनिटी चेक करा, माझी कालची रात्री टाकली होती मी, तर ते तर तुम्हाला माहितीच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे सांगायचं आहे की येस, यूट्यूब चान्स देतं, पण जसं ती म्हणत होती की असं काय लगेच येत नाही असं नाही, तर बाई तुला नाही माहिती ना, तर जास्त आपलं मोठं असं आपण खूप वर्षानुवर्ष ह्याच्यात आहोत आणि आपल्याला तूच म्हणते ना मला अजून नाही माहिती, मी आत्ता आत्ता शिकते, आत्ता आत्ता शिकते, पण बोलताना तर एकदम चुरचुरू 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 बोलते ग. हां, कोणासमोर बोलते, त्याचं काय भान बिन काय आहे का? काय समजते तू? तू तुझ्या लोकांना उल्लू बनवते, जे कोणते तुझे आहेत ना चमचे त्यांना उल्लू बनव, आम्हाला नको सांगू काय ते. माझ्याशी बोलते ना तेव्हा विचार करून बोलत जा, उगाचच काय पण बोलू नको. ऑटो जनरेटेड मेसेज पाठवतं यूट्यूब फॉर प्रायव्हसी, जरी पण कॉपीराईटला नाही येत त्याला ते लोक पु पहिले इन्व्हेस्टिगेट करतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय असेल नसेल तर सांगतात आणि मग ते जातं. बट अदरवाईज प्रायव्हसीसाठी बाय डिफॉल्ट लगेच मेसेज येतो. म्हणजे आत्ता तुम्ही प्रायव्हसी टाकली, नेक्स्ट मुमेंटला तुम्हाला मेल येईल, म्हणजे समोरच्याला मेल जातो की somebody has reported or somebody has made privacy complaint against you. हा ऑटो जनरेटेड मेसेज असतो आणि मग तुम्हाला चान्स मिळतो. मग आपण बघायचं असतं की आपल्या ह्याच्यामध्ये खरंच काही जे काही टाईमस्टॅम्प किंवा काही जे डिटेल दिलेत त्याच्यामध्ये आपण असं काही व्हायोलेशन केलं आहे का, केलं आहे तर ते चेंज करायचं आहे आणि काय नाही, त्याच्यासाठी तुम्हाला फॉर्टी एट आवर्स मिळतात आणि त्याच्यानंतर तुमची कंप्लेंट रिव्ह्यू होते आणि सगळं काही ओके असेल तर व्हिडिओ राहतो, नाहीतर मग यूट्यूब ते उडवून टाकतं आणि त्याच्या आधी तुम्हीच जर उडवला तर वेल अँड गुड. तर डेफिनेटली तुझ्या म्हणण्याप्रमाणे बरोबर तुला तूच उडवलास तो व्हिडिओ, मी कुठे नाही म्हणते, तूच उडवलास. पण तू का उडवलास? कारण तुला तो मेल आला आणि तुला तो मेल आल्याबरोबर तो व्हिडिओच किती मिनिटाचा होता? दोन मिनिटाचा होता. आणि त्या दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुला माहिती होतं तो पूर्ण व्हिडिओच तू यूट्यूब गाईडलाईन्सच्या अगेन्स्ट छापला होतास, तर त्याच्यामुळे ते तर होणारच आहे. तर ते तसं होऊ नये म्हणून तूच तो व्हिडिओ उडवून टाकला.
आता मी ना एक लिंक देईन मंडळी, जे त्या ज्याच्यावरून तुम्ही बघा डिस्क्रिप्शनमध्ये, आणि त्या व्यक्तीने ह्या व्यक्तीने त्या सगळ्या गाईडलाईन्स मिसयूज केल्या होत्या आणि तिला माहिती होतं की आज जर मी नाही उडवला तर डेफिनेटली आज ना उद्या यूट्यूब ते उडवणारच, त्याच्यापेक्षा मीच तो डिलीट करते आणि म्हणून तो व्हिडिओ तिने डिलीट करण्यात आला आहे. तू जा गं कोणाला तरी दुसऱ्याला सांग, मला नको सांगूस, समजली का? आणि तू जेव्हा जेव्हा ते कार्ड यूज करशील, जेव्हा जेव्हा ते त्याचा वापर करून काहीतरी कॉन्ट्रोवर्सी करण्याचा प्रयत्न करशील, I will make sure की ते मी यूट्यूबच्या निदर्शनास आणून देईन, कारण हे अलाउड नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, जो कोणी तुझा गुरु आहे ना त्याला पण पाहिजे तर विचारून घे, हे अलाउड नाही आहे. तू असं कोणाला पण भडकवू नाही शकत. आणि राहिला प्रश्न शिवाजी महाराजांचा ना, तर तुझ्यासारख्या व्यक्तीने त्यांचं नाव घेऊ नये ग बाई, खरंच. म्हणजे ते स्वामींचं कसं झालंय बिचाऱ्यांचं, म्हणजे खरंच वाईट वाटतं मला, राग येण्यापे म्हणजे ह्या लोकांचा राग येतो, पण मला अक्षरशः वाईट वाटतं त्या परमेश्वराचं, त्या थोर संतांचं, महात्म्यांचं, की हे लोक सर्रास काही कुठल्याही फडतूस गोष्टीसाठी त्यांना का मध्ये आणतात, त्यांना का त्यांचं नाव घेतात. आता हे तूच म्हणाली ना गं फडतूस आहे आम्ही आणि एकदम काय बकवास आहे आणि काय काहीतरी बोलली, काय वर्ड, तिचे वर्ड पण मला आठवत नाहीत, काहीतरी बोलली ना, चिंदी चिंदी आहे ना. मग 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 कशाला ना एवढ्या दिग्गजांची नावं कशाला घेते आमच्यासारख्या लोकांची गं, आमची लायकी नाही आहे, प्लीज. आणि तुझी तर नाहीच आहे, तुझी तर बिलकुलच नाही आहे. काय करतेस, काय बोलतेस, कुठे काय वापरायचं, काय बोलायचं, ह्याच्यामध्ये कुठून आला तुझा मराठी बाणा आणि काय काय ते काय बडबडत होती मनगट आणि काय काय, ज्या मनगटात असू दे नाही तर आणि कुठे डांगीत असू दे, आम्हाला काय करायचंय तुझ्या कुठे कुठे दम आहे ते. आणि राहिला प्रश्न तुझ्या कमेंट्स मी डिलीट केला आहे ते, ते तर तुझ्यासारख्या बाईने ना बोलूच नये. तू स्वतः काय करते ना ते बघ आणि नंतर दुसऱ्याला बोल. मी कधीच कोणाच्या कमेंट्स होल्ड करत नाही, अगदी त्या माझ्या अगेन्स्ट असल्या ना तरीही नाही. जेव्हा मी तो व्हिडिओ बनवला दुसऱ्या लग्नाचा तेव्हा पण बऱ्याच गो म्हणजे बऱ्याच नाही पण ॲटलिस्ट तीन चार कमेंट होत्या ज्यांना माझं बोलणं नाही पटलं. मे बी माझ्या म्हणण्याप्रमाणे म्हणजे मी जसं हे केलं होतं, इमॅजिन केलं होतं तसं माझा जो करेक्ट मेसेज होता तो त्यांच्यापर्यंत नाही पोचला आणि त्यांनी काहीतरी वेगळा अर्थ काढला. होतं असं बोलण्या बोलण्यामध्ये प्रत्येक माणसाचं जसं आपण त्या झोनमध्ये असतो किंवा कुठल्या विचारात असतो किंवा त्या टाईमला आपलं कसं काय आहे, का काय झालं आहे, आपला पूर्ण दिवस कसा गेला आहे, बऱ्याच गोष्टी मॅटर करतात. आपण समोरच्याला कसं रेसिप्रोकेट करतो किंवा कसं त्याचं इंटरप्रिटेशन करतो त्याच्या बोलण्याचं. तर तसंच काहीसं झालं आणि माझ्या मंडळींपैकी खूप काही क्लोज लोकांनी त्यांचे विचार मांडले. Of course I respect it, पण तिथे काही लोकांनी असंही लिहिलं होतं की म्हणजे स्वतःचे विचार मांडले आणि त्याचबरोबर त्यांनी तिथे मेन्शन पण केलं होतं की त्यांना माझे विचार नाही पटले ह्या बाबतीतले. बट I well accepted. तिथे आहेत त्या कमेंट अजूनही आहेत. तर मी दुसऱ्यांच्या कमेंट आणि मी आत्तापर्यंत कधीच कमेंट होल्ड पण केल्या नाहीत, तेवढी माझ्यामध्ये हिंमत आहे. पण पाणी जेव्हा डोक्यावरून जातं ना तेव्हा मला काही गोष्टी कराव्या लागतात आणि मी प्रत्येक वेळेला ना समोरच्याला सांगून ब्लॉक करते. तसंच मी तुला पण सांगून ब्लॉक केलं होतं, कारण तू माझ्या डोक्यात जायला लागली होतीस आणि मला माझी सॅनिटी मेंटेन करायची असते. माझा एक क्लास आहे, क्लास जो तुझ्याजवळ नाही आहे, त्याच्यामुळे तुला कधीच समजणार नाही. आणि मी तुझ्यासारखी फुकटी नाही आहे. त्या दिवशी तर बोलत होती की मी आत्ताच्या आत्ता निघाली आहे कुठे, आणि कुठे गेलीच नाहीस तू, तिथे बसून मला स्पॅम करत होतीस, लिटरली स्पॅम करत होती. हिने हिचे रिलेटिव्स गोळा केलेले आणि रिलेटिव्हना गोळा करून त्यांच्या थ्रू ही सांगून मेसेज करत होती की मी ही आहे आणि ही I D माझी आहे आणि तू काय करतेस, तुझं आता फाटली का, तुझं हे आहे का ते आहे का. आणि त्या आधीचे तर मेसेजेस जे तिने येऊन डिलीट करून पळाली ते तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेच, ते मी कम्युनिटीला लावले. त्याच्यावर आता वेगळं काही मी परत बोलत नाही, कारण ते मेसेज त्या लायकीचेच नव्हते की त्याच्यावरती काही बोललं पाहिजे किंवा त्या ते ठेवलं पाहिजे. मला ते बघून पण घाण वाटत होती, जसं मी मगाशी म्हणाली ना, घीण येते मला, घीण. तर त्याच्यामुळे मी ते मेसेज माझ्या ह्याच्यावरती माझ्या कु चॅनलवरती कुठेही ठेवलेच नाही. ते पण मी एक दिवस कम्युनिटीला लावून डिलीट करून टाकले, कारण ती माझी लेवलच नाही आहे. आणि तू ना माझ्या माझ्या काय आहे माझ्या वडिलांचं आणि कोणाचं काय, माझं कॅरेक्टर असॅसिनेशन तू करू नकोस, तुझ्यासारख्या बाईने करू नये, गटारातल्या किड्याने. का माहिती आहे का मी तुला ही गोष्ट बोलते? कारण तू ज्या गोष्टी लिहिल्या होत्यास, ज्या गोष्टी बोलली होती ते तुझी लायकी दाखवून देतं. तू मला बोलते ना खालच्या पातळीची, मी नाही आहे, तू तुझी पातळी दाखवून दिली, समजलीस? मी तुला एका शब्दाने असं काही बोलली नव्हती. आत्तापर्यंतच्या पॉडकास्टमध्ये कधीही मी अशा लेवलची भाषा वापरली आहे किंवा असं काही कोणाला बोलली आहे, एक दाखवून दे मला तू. तू काय मला सांगते? आणि अशा गोष्टीवरती तुला हसायला येत होतं, अशा गोष्टीवरती तू मला विचारतेस की तू माझी कमेंट डिलीट का केलीस? मग काय तुझी आरती ओवाळू मी? काय समजतेस काय तू स्वतःला? लाज वाटली पाहिजे तुला, लाज. काय बोलतेस आणि काय हसते, काय हसायला येत होतं तुला? तू काय कुठली मोठी महान कमेंट केलेली की जी मी ठेवून द्यायला पाहिजे होती आणि तुझा सत्कार करायला पाहिजे होता? सत्कार तर तुझा मी करणारच आहे चांगला श्रीफळ देऊन. ज्या व्यक्तीला ह्याचं रिअलायझेशनच नाही आहे की आपण काय कमेंट केलेली आणि समोरच्या व्यक्तीने ती का डिलीट केली, अगं जोड्याने मारलं असतं तुला लोकांनी. काय लिहिलं होतंस? हसतेस काय? हसायला येतं तुला? हस ना आज, हस. आज पॉडकास्ट ऐकशील ना तेव्हा खूप हस, खूप हसायला येणार आहे तुला आज. बोंबलीवर आणि अनेक इतर लोकांवरती आम्ही रिॲक्शन दिलं, पण आम्ही ना एवढ्या खालची पातळी गाठली ना त्यांनी कधी एवढी खालची पातळी गाठली.
पण तू आहे ना, तू इथे येण्याच्या लायकीचीच नाही आहेस. तू कुठून तरी आली आहेस अशी मध्येच असा किडा उद्भवला आहे आणि आता तो किडा जसा आला ना तसाच नामशेष होणार आहे. आता मी पूर्ण पूर्ण कमेंट्स इथे लावत बसत नाही आहे, पण हिने जे काही स्पॅम केलं होतं त्यापैकी काही नमुने मी तुम्हाला दाखवते, कारण मला ते स्टुडिओमध्ये येतं, भले तिथूनही कमेंट डिलीट झाल्या तरी पण मला स्टुडिओमध्ये ते दिसतच राहतं. आणि तू काय मला विचारते ग की मी हिच्या सबस्क्रायबरांना कमेंट करत होती आणि त्यांना कमेंटला उत्तरं देत होती, तरी ते पण करायला देत नव्हती आणि हिने मला ब्लॉक करून टाकलं वगैरे. मग काय करणार? तुझ्या बापाचं चॅनल आहे? तुझ्या बापाचं चॅनल आहे का? कुठे पण येऊन कमेंट करायचं आणि कुठे पण काय काय पण बोलायचं लोकांना. ऑब्व्हियसली तू स्वतःच्या चॅनलवर कर ना, करतेस ना. तुझ्यासारखी नाही ग मी पळपुटी. मोठ्या त्या दिवशी तर मोठ्या तोऱ्याने सांगितलं होतं की मी ते कमेंटच हो हे करून टाकते, डिसेबल केले. मग आता कशाला परत कमेंट चालू केले, ऑन केलेस? एक दिवस एका शब्दावर राहतेस का तू? स्वतः बघ कशी असते. बिलकुल म्हणजे बिलकुल ह्या बाईच्या ना ट्र मी जेव्हा हिने पहिली पहिली कमेंट केलेली ना तेव्हाच मी हिला बोललेली की बाई पळून जाऊ नकोस हा, पळून जाऊ नकोस डिलीट करून अजिबात. आणि तेच केलं हिने. आणि ह्याच्या आधी पण हिने कमेंट केलेली तेव्हा पण जी मी कम्युनिटीला लावली होती ती अजूनही असेल कम्युनिटीला, त्यावेळेला पण ह्या बाईने असंच केलेलं, कमेंट केली आणि गेली पळून, तिकडे जाऊन बसली दुसरीकडे. गेली ते गेली, तिथे रडायला लागली, तिथे जाऊन आपलं रोना धोना गायला लागली. आणि नंतर बिचाऱ्या त्या व्यक्तीने हिला सपोर्ट केलं आणि ह्या बाईने काय म्हणजे खरंच इतकी म्हणजे खरंच ना, ते मागे मी ऐकलं होतं, ते आपली संध्या एका पॉडकास्टमध्ये बोलत होती की इतक्या लवकर तर सरडा पण रंग बदलत नाही ग. तू तर पार म्हणजे रंग बद बदलला, रंग तर बदललाच पण डसलीस ग उलटा फणा काढून. किती म्हणजे किती खालच्या पातळीला उतरावं माणसाने, आणि तू खालच्या पातळीच्या गोष्टी करते, तुझी तर पातळीच नाही आहे. So Bomli, you have done really good job. आणि खरंच म्हणजे मला तर असं वाटतं की नको हे हे अशी लोकं, अशा लोकांशी संबंध असणं किंवा असे लोकं आपले नातेवाईक असणं ह्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट नाही. आणि पण आपलं काय आहे, आपल्या नशिबात आपण आपला नातेवाईक चूज नाही करू शकत, पण त्यांच्यापासून डिस्टन्स नक्कीच मेंटेन करू शकतो. तर तसंच तू जे ठरवलं आहेस, you are on right track, आणि तसंच राहू दे, कारण ही कोणाची नाही होऊ शकत. बाकी तर vahinabaai, तुमची काळजी तुम्ही आता करायला घ्या, कारण तुमचा तर आता मी समाचार घेतच राहणार आहे वेळोवेळी. आणि दुसरी गोष्ट, आता मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला असं वेगळं सेपरेट तुम्हाला जितकं अटेन्शन द्यायचं ना तितकं दिलं, खूप अटेन्शन दिलं. तुम्ही एवढं डिझर्व पण नाही करत खरंच.
पण तरी पण दिलं, भीक घातली समजा तुम्हाला, पण यापुढे नाही. आता मी तुमची फक्त बँड वाजवणार आणि जेव्हा ती बँड वाजवत असणार तेव्हाच मग तुम्हाला मी फार फार तर एक दोन मिनटं डेडिकेट करेन आणि तेवढ्यामध्ये बोलून आपलं भाषण संपवेन, कारण तेवढी ती पण तुमची लायकी नाही आहे. पण तरी पण तरी पण मला माझ्या साईडने क्लिअर राहायचं असतं ना, म्हणून मी तेवढी मिनटं तुम्हाला देईन, तेवढीच तुमची औकात आहे. ठीक आहे, ओके. सो एवढं बोलून मी आजचं भाषण इथेच संपवते. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील मंडळी. खरंच ही तर आस्तीन का साप आहे आणि सगळ्यांना नुसती आणि म्हणे की मी करणार नव्हती, मी असं नाही, माझा विचारच नव्हता, मग मी डिलीटच केलं. मग डिलीट करून बसायचं होतं ना गप. कशाला आली धुणी भांडी करायला इकडे, दुसऱ्याची उष्टी साफ करायला? म्हणजे लागली ना तुला चटक लागली म्हणून आलीस तू इथे, आणि हा प्लॅन करूनच आलीस. त्याच्यात पण मशालने सांगितला हा प्लॅन. हो ना मशाल, आपण असं विचार केला ना की मग आपण आहे ना आता ताईंशी गोडगोड होऊया आणि मग ताई मग आपल्याला मदत करतील, मग आपण आहे ना हे करूया, मग आपण ते करूया, असं ना ताईंशी पंगा घेऊन आपण चांगलं नाही केलं, असं प मशालने सांगितलं का? मशाल बऱ्याच गोष्टी सांगत असतो वाटतं, असा तर बोलत नाही पण मागून काय काय आयडियाज देतो. इडली डोसे दाखवते, चटणीमध्ये ते जे होतं ना गॅस्केट रबर, त्यालाच हिने पिसून टाकलं चटणीबरोबर. गेहूं के साथ गुण भी पिसता है ना, वैसे चटणी के साथ गॅस्केट भी पिसता है. आणि मग त्याच्यात ते रबरचे तुकडे पडले. अरे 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 अरे, मोठी तर दुसरी शेफीणबाई पैदा होते वाटतं. असं तर मग मंडळी याच नोटवर आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल, म्हणजे आवडलं असेल म्हणजे काय क्लॅरिफिकेशन जे काही होतं ते तुम्हाला पटलं असेल. तर भेटू आपण नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात, बॅक टू नॉर्मल. तोपर्यंत मस्त राहा आणि स्वस्थ राहा, खा प्या, काळजी घ्या. टेक केअर, बाय बाय, मासलामा.